श्रावण महिन्याच्या प्रारंभीच मनमाडसह संपूर्ण नांदगाव व चांदवड तालुक्याच्या पंचक्रोशीत मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या सरी कोसळल्या असून तब्बल महिनाभर प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. गेल्या काही आठवड्यापासून पावसानं दडी मारल्यामुळे खरीप हंगामावर संकट ओढवण्याची शक्यता होती. मात्र आज झालेल्या भीषण पावसामुळे जमिनीत चांगली ओल निर्माण झाली असून पिकांना नवसंजीवनी मिळाली आहे. आज सकाळपासून सुरू असलेल्या या पावसामुळे मक्याचे, सोयाबीन व बाजरीसारख्या पिकांना विशेष फायदा होणार आहे. मक्याच्या पिकाच्या दृष्टीने तर हा पाऊस अत्यंत उपयुक्त ठरतो, कारण सध्या पीक वाढीच्या महत्त्वाच्या टप्प्यावर आहे. दिवसभर असाच पाऊस चालू राहील अशी हवामान विभागाची शक्यता आहे. स्थानिक शेतकरी, ग्रामस्थ आणि नागरिकांनी आपल्या आराध्य दैवत महादेवाचे आभार मानले आहेत. श्रावणात महादेवाची कृपा लाभते आणि त्यातूनच हा पावसाचा आशीर्वाद मिळतो असं सर्वत्र बोललं जात आहे. आता एकच अपेक्षा की पुढील दिवसातही असाच समाधानकारक व सतत पाऊस सुरू राहील. बळीराजाला भरभरून धान्य घेता येईल आणि संपूर्ण नांदगाव, चांदवड व मनमाड परिसरातील शेतकरी सुखी होतील.
श्रावण महिन्याचा पहिला दिवस आहे आणि पावसाची कशी सुरुवात वाटते तुम्हाला?
एकदम आनंदी आनंदीच मस्त पाऊस झालेला आहे. एक महिन्यापासून पावसाने दडी मारलेली होती, शेतकरी दुःखी होते, पण एकदम आनंदित झाला आहे का असं मस्त पाऊस झाला आहे, त्यामुळं शेतकरी आनंदी झाले.
पाऊस झाल्यामुळं तुम्हाला अजून काय काय फायदा झाला तुम्हाला?
फायदा आमच्या या मक्का जळून चालल्या होते, बाजरी जळून चालली होती, त्या कांद्याचे रोपं वगैरे यांच्या आधीच हे झालं होतं. पण एवढंच करावं सरकारने का आता सध्या पाऊस झाल्यामुळं आनंदित आहे, फक्त खादी उपलब्ध करून द्यावं एवढीच फक्त विनंती करतो आहे आम्ही, बस याच्या पुढे काही अपेक्षा ठेवत नाही.